आईपणाचा खरा अर्थ काय असतो हे जिच्या त्यागाने इतिहासाला शिकवलं, स्वतःच्या पोटच्या मुलाचं बलिदान देऊन राजवंश वाचवणारी मेवाडच्या इतिहासातील अमर वीरांगना म्हणजेच pannadhai. तर ही गोष्ट आहे राजस्थानातील मेवाड या राज्याची. इसवी सन 1527 मध्ये मेवाडचे पराक्रमी राजा राणा संगा हे खानव्याच्या युद्धात जखमी झाले आणि काही महिन्यातच म्हणजे 1528 साली त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर मेवाडच्या गादीवर त्यांचा मुलगा राणा रतनसिंह हे बसले. अवघ्या 1531 म्हणजेच 3 वर्षातच राणा रतनसिंह यांची हत्या झाली. त्यावेळी मेवाडचा वारसदार होता एक लहान मुलगा म्हणजेच उदयसिंह. उदयसिंहचं वय तेव्हा फक्त 5 वर्षाचं होतं. राजा लहान असल्यामुळे मेवाडचं राज्य डळमळीत झालेलं. दरबारात राजकारण सुरू होतं. अशाच वेळी एक व्यक्ती पुढे आला, तो म्हणजेच बनवीर. आता हा बनवीर होता तरी कोण? तर बनवीर हा मेवाडच्या राजघराण्यातीलच एक नातलग होता. असं म्हणतात की तो राणा संगा यांचा चुलत भाऊ होता. त्याला असं वाटत होतं की उदयसिंह लहान आहे, राज्य सांभाळू शकणार नाही आणि जर मी राजा झालो तर मेवाड माझ्या हातात सुरक्षित राहील. पण खरं कारण वेगळंच होतं. बनवीरला सत्ता हवी होती, गादी आणि अधिकार हवा होता. तो जाणून होता की जोपर्यंत उदयसिंह जिवंत आहे तोपर्यंत गादी त्याला मिळणार नाही. आता राजदरबारात उदयसिंहांना सांभाळणारी एक स्त्री होती. तिचं नाव होतं पन्ना. सांभाळ करणारी स्त्री म्हणून तिला पन्नादाई असं म्हणत होते. ती राजपुत्राची दाई होती, पण केवळ एक सेविका नव्हती, तर ती उदयसिंहांना स्वतःच्या मुलासारखंच वाढवत होती. पन्नादाईला सुद्धा स्वतःचा एक मुलगा होता, ज्याचं नाव होतं चंदन. चंदन आणि उदयसिंह दोघेही सारख्याच वयाचे आणि तिच्या डोळ्यांसमोरच ते खेळत वाढत होते. एक तिचा पोटचा मुलगा होता तर दुसरा कर्तव्याचा. pannadhai ज्याप्रमाणे चंदनवर जीव लावत होती तितकाच जीव ती उदयसिंहांनाही लावत होती. मेवाड राज्याची राजगादी मिळावी यासाठी बनवीर नको नको ते कारस्थानं करत होता. असंच एका शांत रात्री राजवाड्यात दिवे मंद उजेड देत होते. सगळे झोपले होते, पण नियती मात्र जागी होती. pannadhai त्या रात्री अस्वस्थ होत्या. त्यांचं मन काहीतरी वाईट घडणार आहे याची चाहूल देत होतं. तिला खबर मिळाली की बनवीर राजा उदयसिंहांचा जीव घेण्यासाठी धावत येतोय. त्या क्षणी तिचं काळीज थांबलं. तिच्या डोळ्यांसमोर दोन चेहरे आले. एक राजपुत्र उदयसिंह, तर दुसरा म्हणजे तिच्या पोटचा मुलगा चंदन. तिने धावत जाऊन दोघांकडे पाहिलं. दोघेही बिचारे गाढ झोपलेले, निष्पाप, निरागस. क्षणभर तिचे हात थरथरले. आईचं मन ओरडलं, नको, माझ्या बाळाला वाचवा. पण लगेचच तिच्या मनात मेवाडचं भविष्य उभं राहिलं.
जर आज उदयसिंह मेला तर मेवाड संपेल, धर्म संपेल, राजवंश संपेल. आणि मग तिने तो निर्णय घेतला ज्याची किंमत फक्त आईच जाणू शकते. pannadhai हळूच चंदनजवळ बसली. तिने त्याच्या केसांवरून हात फिरवला, त्याचा चेहरा पाहत राहिली. तिने त्याला कुशीत घेतलं, हळूच त्याच्या कपाळावर चुंबन केलं. माझ्या बाळा, तुला माहीत नाही, पण आज तू मेवाडचा रक्षक आहेस. पन्नादाईचं काळीज फाटत होतं. तिने स्वतःचे अश्रू गिळले. आवाज न फुटू देता तिने चंदनला उदयसिंहांच्या पलंगावर झोपवलं आणि उदयसिंहांना तिने अलगद उचलून गुप्त मार्गाने बाहेर पाठवलं. आणि तिथे बनवीरने उदयसिंह समजून चंदनच्याच गळ्यावर सपासप तलवारीने वार केले. त्या निरागस चंदनला काही समजण्याच्याच आधी सगळं संपलेलं होतं. बनवीर निघून गेल्यावर pannadhai धावत आली. समोर दृश्य होतं जे कुठल्याही आईला तोडून टाकेल. तिचा मुलगा रक्तात पडलेला. हालचाल न करता तिने त्याला उचललं, छातीशी धरलं. चंदन, अरे उठ ना, बघ आई आली आहे. पण उत्तर आलं नाही. तिचे हात रक्ताने माखलेले, डोळे पाण्याने भरलेले, घसा कोरडा पडलेला. तिला किंचाळायचं होतं, रडायचं होतं, आभाळ फोडायचं होतं, पण तिनं तसं केलं नाही. कारण जर ती रडली तर उदयसिंह सापडेल. त्या रात्री pannadhai आई नव्हती, ती मेवाडची ढाल बनली होती. तिने चंदनचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवलं, डोळे मिटले. मनात एकच विचार होता, माझ्या बाळाचा मृत्यू व्यर्थ नाही जाणार. ती शांतपणे उठली, अश्रू पुसले आणि बाहेर पडली, कारण तिला एका जिवंत राजाला सुरक्षित ठिकाणी पोचवायचं होतं. pannadhai उदयसिंहांना जंगलातून, डोंगरातून प्राण धोक्यात घालून सुरक्षित ठिकाणी घेऊन गेली. ती फक्त दाई नव्हती, तर ती देवदूत झाली होती. तोच उदयसिंह पुढे जाऊन मेवाडचा महान राजा बनला आणि त्यांचाच पुत्र महाराणा प्रताप हे भारतीय इतिहासातील अमर योद्धा ठरले. जर त्या रात्री पन्नादाईने बलिदान दिलं नसतं तर महाराणा प्रताप जन्मालाच आले नसते. आजही जेव्हा त्यागाची व्याख्या केली जाते तेव्हा पन्नादाईचं नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जातं. अशा महान मातेला शतशः नमन.